नमस्कार. आज आपण एका अशा प्रवासाबद्दल बोलणार आहोत ज्यात चिकाटी आहे, खूप मोठी प्रतीक्षा आहे आणि शेवटी मुक्ती आहे. ही कहाणी आहे एका अशा माणसाची ज्याने हार मानणं म्हणजे काय हे कधी शिकलाच नाही. ही आहे अमोल मुजुमदार यांच्या आयुष्याच्या एका अविश्वसनीय खेळीची कहाणी.
चला, थेट जाऊया दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या त्या दिवसात. महिला विश्वचषकाचा अंतिम सामना आणि एक अविश्वसनीय दृश्य. टीमची कॅप्टन आदरानं आपल्या कोचच्या पायांना स्पर्श करण्यासाठी वाकते आणि त्या एका क्षणात जणू काही एका माणसाची आयुष्यभराची प्रतीक्षा संपते. हा तो क्षण होता जो अनेक दशकांच्या प्रवासाचा कळस होता.
पण हा क्षण इतका खास का होता, हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. त्यांच्या अविश्वसनीय कारकिर्दीकडे पाहावं लागेल. एका अशा खेळाडूची गोष्ट ज्याला एकेकाळी भारताचा पुढचा तेंडुलकर म्हटलं जायचं.
अकरा हजार एकशे सदुसष्ट हा फक्त एक आकडा नाहीये. हा अमोल मुजुमदार यांनी फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये उभारलेला धावांचा एक महाकाय डोंगर आहे. विचार करा, डोमेस्टिक क्रिकेटमध्ये एवढ्या धावा करणं म्हणजे काय?
आणि यातल्या तब्बल नऊ हजार दोनशे पाच धावा तर फक्त रणजी ट्रॉफीमध्ये होत्या, म्हणजे भारताची सगळ्यात मोठी डोमेस्टिक स्पर्धा. यामुळे त्यांचं नाव या स्पर्धेच्या इतिहासातल्या महान फलंदाजांमध्ये घेतलं जातं.
आणि तीस, तब्बल तीस शतके. हे आकडे त्यांच्या कन्सिस्टन्सीबद्दल, त्यांच्या सातत्याबद्दल सांगतात. ही त्यांची अविश्वसनीय प्रतिभा दाखवण्यासाठी पुरेशी आहेत.
त्यांची सुरुवातच इतकी धमाकेदार होती की विचारायलाच नको. आपल्या पहिल्याच मॅचमध्ये मुंबईसाठी खेळताना त्यांनी तब्बल दोनशे साठ धावा केल्या, एक वर्ल्ड रेकॉर्ड. या एका खेळीने सगळ्यांना दाखवून दिलं की हा खेळाडू काहीतरी खास आहे.
पण त्यांच्या तरुणपणीचं एक चित्र खूप काही सांगून जातं. पॅड घालून बसलेले अमोल आणि त्यांची बॅटिंग काही येतच नाहीये. का? कारण मैदानावर तेंडुलकर आणि कांबळी सहाशे चौसष्ट धावांची पार्टनरशिप करत होते. आणि हेच चित्र जणू काही त्यांच्या पूर्ण करिअरचं प्रतीक बनलं. नेहमी तयार, पण संधीची वाट पाहत.
इथेच तो मोठा प्रश्न येतो. एवढे रन्स, एवढं टॅलेंट, तरीही टीम इंडियाचे दरवाजे त्यांच्यासाठी नेहमीच बंद का राहिले? त्यांचं स्वप्न जणू एका सोन्याच्या पिंजऱ्यात अडकलं होतं. याचं उत्तर होतं परिस्थिती. कारण अमोल मुजुमदार ज्यावेळी आपल्या करिअरच्या शिखरावर होते, तेव्हाच भारतीय क्रिकेटमध्ये एका सुवर्ण पिढीचं राज्य होतं. सचिन तेंडुलकर, सौरव गांगुली, राहुल द्रविड, व्ही व्ही एस लक्ष्मण ही नावं म्हणजे एक अभेद्य भिंत होती.
त्यांचा हा सगळा प्रवास बघा. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये विक्रमी पदार्पण, मग दोन हजारच्या दशकात धावांचा पाऊस, दोन हजार सातमध्ये मुंबईला कॅप्टन म्हणून रणजी ट्रॉफी जिंकून दिली आणि अखेर दोन हजार चौदामध्ये भारताकडून एकही मॅच न खेळता निवृत्ती. जवळजवळ दोन दशक फक्त चिकाटी, देशांतर्गत क्रिकेटमधलं यश आणि एक अपूर्ण स्वप्न.
आणि ते स्वतः काय म्हणतात?
क्रिकेटने मला सगळं काही दिलं, फक्त ती एक कॅप सोडून. किती साधे आणि तितकेच मार्मिक शब्द आहेत हे. त्यांच्या पूर्ण करिअरचं सार यात येतं.
पण थांबा, कहाणी इथे संपत नाही. खरं तर इथून एक नवीन अध्याय सुरू होतो. एक असा अध्याय ज्याची सुरुवात जवळजवळ निराशेच्या गर्तेतून झाली होती. ही होती त्यांची सेकंड इनिंग, एक नवीन ध्येय.
एक वेळ तर अशी आली होती की ते इतके खचले होते, त्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं, बस झालं आता, मी क्रिकेट सोडून देतोय. त्यांनी आपलं क्रिकेट किट कायमचं पॅक करायचं ठरवलं होतं. विचार करा, ज्या खेळासाठी आयुष्य दिलं त्याच खेळापासून दूर जाण्याचा निर्णय.
पण म्हणतात ना, मुंबईकर रक्तातच एक खडूसपणा असतो, म्हणजे शेवटपर्यंत लढण्याची, कधी हार न मानण्याची वृत्ती. आणि त्याच वृत्तीने त्यांना थांबवलं. त्यांनी ठरवलं, ठीक आहे, खेळाडू म्हणून नाही तर आता कोच म्हणून काहीतरी करायचं. आपली सगळी ऊर्जा त्यांनी कोचिंगमध्ये लावली.
आणि ते काही सहज कोच बनले नाहीत. त्यांनी B C C I, cricket Australia, इंग्लंडमधनं कोचिंगचे धडे घेतले. नेदरलँड, साऊथ आफ्रिका, भारताच्या अंडर नाईन्टीन आणि under twenty three teams, I P एलमध्ये राजस्थान रॉयल्स, जगभरात फिरून त्यांनी आपलं कोचिंगचं कौशल्य तयार केलं.
आणि मग ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये तो दिवस आला, त्यांची नियुक्ती झाली भारतीय महिला क्रिकेट टीमचे हेड कोच म्हणून. भारतीय क्रिकेटची सेवा करण्याची ही त्यांना मिळालेली दुसरी संधी होती, यावेळी मैदानाबाहेरून, ड्रेसिंग रूममधून.
आता हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे की त्यांनी एका टॅलेंटेड पण इनकन्सिस्टंट, म्हणजे कामगिरीत सातत्य नसलेल्या टीमला वर्ल्ड चॅम्पियन कसं बनवलं. हा एका वेगळ्याच प्रकारचा विजय होता, गौरवाकडे नेणारा मार्ग होता.
त्यांची फिलॉसॉफी अगदी स्पष्ट होती. पहिलं, प्रत्येक खेळाडूच्या मनात निर्भय विश्वास निर्माण करायचा. दुसरं, फिटनेस हा सगळ्यात महत्त्वाचा. तिसरं, टीममध्ये जबरदस्त एकता असली पाहिजे. आणि चौथं, कितीही प्रेशर असलं तरी शांत राहायचं. म्हणजे फक्त टेक्निक नाही, तर मानसिकता आणि टीम स्पिरिटवर त्यांचा मुख्य भर होता.
आणि याचा परिणाम काय झाला? ऐतिहासिक सेमीफायनल. ऑस्ट्रेलियाने तीनशे एकोणचाळीस धावांचं टार्गेट दिलं होतं आणि भारतीय टीमने ते चेस केलं. महिला क्रिकेटच्या इतिहासातला हा सगळ्यात मोठा यशस्वी रन चेस होता. एका अजिंक्य ऑस्ट्रेलियन टीम विरुद्ध मिळवलेला हा विजय केवळ आणि केवळ विश्वासाच्या जोरावर होता.
या बदलाचा परिणाम खेळाडूंवर तर थेट झाला. कॅप्टन हरमनप्रीत कौर स्वतः म्हणाली की ह्या टीमला घडवण्यात त्यांचं खूप मोठं श्रेय आहे. त्यांच्यामुळे सगळं काही स्थिर आणि सुरळीत झालं. हे शब्दच सगळं काही सांगून जातात.
आणि मग आला तो दिवस, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. फायनलमध्ये साऊथ आफ्रिकेला बावन्न रन्सनी हरवून भारताने आपला पहिला महिला वर्ल्डकप जिंकला. इतिहास घडला होता. गेल्या दोन वर्षांच्या मेहनतीचं हे फळ होतं.
मुजुमदार यांच्यासाठी हा विजय फक्त एक ट्रॉफी नव्हता. ते म्हणाले, हा एक वॉटरशेड मोमेंट आहे, म्हणजे एक असा क्षण जो भारतातल्या महिला क्रिकेटचं भविष्य बदलून टाकेल.
त्यांचा हा सगळा प्रवास पाहिल्यावर आपल्या मनात एक मोठा प्रश्न येतो की यशस्वी आयुष्य म्हणजे नेमकं काय, ते कसं मोजायचं?
amolmuzumdar यांची कहाणी आपल्याला एक खूप महत्त्वाचं उत्तर देऊन जाते. यश म्हणजे फक्त आपण आपली स्वप्न पूर्ण करणं नाही, तर आपण आपल्या मागे कोणता वारसा सोडून जातो हे खरं यश आहे. खरा आनंद आणि कायम टिकणारा वारसा हा इतरांना त्यांची स्वप्न पूर्ण करायला मदत करण्यातच मिळतो.